परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अनुसूचित जमातीला जात प्रमाणपत्र मिळावं आणि त्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी येणाऱ्या अडचणी प्रशासनानं सोडवाव्यात या मागणीसाठी आदिवासी एकता परिषदेच्या वतीनं कैलास दादा माळी यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार नामदेव पाटील यांची भेट घेऊन चर्चा करण्यात आली आहे. तालुक्यातील लाख, खुडसरगाव, शेनवडगाव या गावातील आदिवासी भिल्ल समाजाच्या नागरिकांना जात प्रमाणपत्र नसल्यामुळे त्यांना अनेक शासकीय सुविधांपासून वंचित राहावं लागतंय. अनुसूचित जमातीला जात प्रमाणपत्र देऊन ते वाटपाच्या शिबिराचं आयोजन करावं अशी मागणी तहसीलदार नामदेव पाटील यांच्याकडे केली गेली आहे. तर यावेळी तहसीलदार नामदेव पाटील यांनी अनुसूचित जमातीच्या शिष्टमंडळाशी सकारात्मक चर्चा करून त्यांना जात प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यासाठी सर्वतोपरी मदत करू अशी ग्वाही दिली.
या या राहुरी तालुक्यामध्ये आदिवासी समाज जास्त संख्येने आहे, पण जात प्रमाणपत्र नसल्यामुळे शासनाचा कुठलाही लाभ या लोकांना लोकांना मिळत नाही. म्हणून आम्ही आज सर्व राहुरी तालुक्यातील का दोन दोन लोक ह्या तहसील कार्यालयावर आलो आणि साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलंय की तुमच्याजवळ जो पुरावा आहे त्या पुराव्यानुसार तुम्हाला जातीचे प्रमाणपत्र वाटण्यात येईल. आणि त्यांनी एक असं सांगितले की तुमच्या गावामध्ये आम्ही एक पथक पाठवू, लोक म्हणजे चौकशीमधून तुम्हाला जात प्रमाणपत्र पत्र दे देऊ असं पण सांगितलं त्यांनी. पण आम्हाला एक धक म्हणजे धकधक आहे आमच्यामध्ये का त्यांनी सांगितलं पन्नास वर्षापूर्वीचे आमच्या आदिवासी समाजामध्ये कुठेही जातीचे हे जे जे पुरावे आहेत हे मिळतच नाही आणि नाहीचे. आमचे आदिवासी समाज हा स्थलांतरी कामाधंद्यानिमित्त बाहेर गेल्यामुळं शाळा शिकलेला नाही, म्हणून आम्हाला शासनाने आम्हाला हे सहकार्य करावं की जे आमच्याजवळ आत्ता जे आहेत ते पुरावे याच्यावर आम्हाला जातीचे दाखले द्यावा, ही त्यांना आमची विनंती.
तहसीलदार साहेब राहुरीचे यांच्यासमोर आलो आहे. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आदिवासी भिल्ल समाज हा जात प्रमाणपत्रापासून वंचित आहे. त्याचे एकमेव कारण म्हणजे यांचा निरक्षरपणा आणि त्यांच्याकडे पन्नास वर्षापूर्वीचे पुरावे आहेत, परंतु त्यांच्या त्यांना ते काढता येत नाही. आणि म्हणून राजस्व अभियानांतर्गत आपण या ठिकाणी या राहुरी तालुक्यातील भिल्ल समाजाच्या जातीचे प्रमाणपत्र मिळावे म्हणून फॉर्म भरलेले आहेत. परंतु तहसीलदार साहेबांची चर्चा झाल्यानंतर त्यांनी आज सांगितले की तुम्ही जेवढे फॉर्म भरले तेवढे फॉर्म तुम्ही आम्हाला तहसील कार्यालयामध्ये द्या आणि ते सर्कलच्या माध्यमातून, तलाट्यांच्या माध्यमातून स्थानिक चौकशी करून त्यांना आम्ही जातीचे प्रमाणपत्र देण्याचं शंभर टक्के काम करतो म्हणे. परंतु एकमेव पुन्हा एक सांगावंसं वाटतं की जो पन्नास वर्षाचा पुरावा जर ग्राह्य धरला तर आदिवासी समाजाला जातीचे प्रमाणपत्र भेटू शकत नाही. आणि जातीचं प्रमाणपत्र भेटलं नाही म्हणजे तो सर्व आदिवासी विकास प्रकल्प राजूर यांच्या ज्या हजारो योजना आहेत त्या हजारो योजनांपासून तो वंचित राहणार आहे. म्हणून आम्ही प्रत्येक ग्रामपंचायतचे ठराव घेतलेत. ग्रामपंचायतमध्ये लाभार्थी जातीचे दाखले मिळण्याचे लाभार्थी आम्ही निवडलेत आणि प्रत्येक ग्रामपंचायतने त्या ठिकाणी आम्हाला जातीचे ठराव सुद्धा देखील दिलेले आहेत. आणि त्या तोच ठराव तोच ठराव अंतिम धरून तोच ठराव अंतिम धरून आम्हाला जातीचं प्रमाणपत्र जर भेटलं तर आदिवासी भिल्ल समाजाचा माणूस हा विकासापासून वंचित राहणार नाही. आज पहिली, दुसरी, तिसरी, चौथी बी ए बी कॉम झालेली मुलं आहेत, पण त्यांना जातीचे प्रमाणपत्र पन्नास वर्षाच्या पुरावा नसल्याने देता येत नाही. परंतु शासनाला मी सांगू इच्छितो की आदिवासी भिल्ल समाजामध्ये उपजमाती नाहीत. उपजमाती नसल्यामुळं त्यांना स्थानिक चौकशी करून आमचे पंच राहतील, साठ साठ सत्तर सत्तर वर्षाचे आमचे बापदादे राहतील, ते पंच म्हणून आम्ही त्या ठिकाणी घेतलेले आहे. आणि त्या पंचांच्या आणि ग्रामसभेच्या ठरावाच्या अनुषंगाने आम्हाला जातीचं प्रमाणपत्र द्यावं अशी आम्ही राहुरीच्या तहसीलदार यांना विनंती केलेली आहे. आणि ते आम्हाला सहकार्य करण्यात त्यांनी शंभर टक्के आश्वासन दिलं. आम्ही त्यांचे आभारी आहोत.
यावेळी आदिवासी एकता परिषदेचे अध्यक्ष कैलास दादा माळी, रामेश्वर जाधव, रमेश माळी, सोपान पवार, शांतीलाल वंजारी, शोभा पवार, अनिल मोरे, सुनीता जाधव, दीपाली पवार, ज्योती पवार, मनीषा बर्डे, स्वाती बर्डे, सोनिया बर्डे, सोमा ठाकर, मंदा माळी, संगीता पवार, सुनीता वंजारी, सोनारी माळी, सुरेखा मोरे यांसह महिलांची देखील मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.